हरिओम. सार्थक वाटे झाली या वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 5वं, सद्गुरु कृपेचा परिसस्पर्श, याचा भाग 28वा. रात्री 8ची वेळ. स्वामीजींचं सध्याचं देवघर. त्या खोलीत आम्ही उभं होतो. काही आवश्यक सामान घेऊन मी यापुढे ध्यानमंदिरात राहायचं असं स्वामीजींनी सांगितलं. त्याप्रमाणे मी तिथं आले. सर्व मंडळी जायला निघाली. स्वामीजी म्हणाले, आता काही काळजी नाही, आनंदानं इथं राहा, साधना करा, लेखन करा. भोजनाला नित्याप्रमाणे दुपारी 12 वाजता घरी भागेश्वर निवासात यायचं. रात्रीचं दूध, थोडे खाद्यपदार्थ घेऊन रात्री इथं राहायचं. पण आता आजपासून रात्री तुमच्या सोबतीला कोण पाहिजे? सोबतीला कोणी नको, परमेश्वर आहे. ज्ञानेश्वर महाराज, स्वरूपानंद, माधवनाथ सगळे इथं आहेतच. मला चिंता कसली? मी अगदी निर्भयपणे बोलून गेले. असं म्हणता? ठीक आहे, राहा, दारं नीट लावून घ्या. मी उद्या सकाळी 10 वाजता येतो. तोपर्यंत तिथली झाडझूड, स्वच्छता ठेवायची. स्वामीजींना हेच उत्तर अपेक्षित असावं. ते शांतपणे गेले. तिथं राहून दररोज दोन्ही वेळेला समोरासमोरचे दोन्ही ब्लॉक स्वच्छ ठेवणं, झाडझूड, फरशा पुसणं, इतर वेळी लेखन असं माझं सेवाकार्य सुरू झालं. जागा नवीन असल्यानं वारंवार झाडावी पुसावी लागे. कामगार उर्वरित काम पुरं करण्यासाठी येत. स्वामीजी एक दोन वेळेला येऊन काय काम झालं ते पाहून जात. पुढे लवकरच साधकांसाठी बाहेर 3 ठिकाणी साधकांच्या घरातून जी ध्यानकेंद्र संध्याकाळी चालत होती ती सर्व बंद होऊन ध्यानमंदिरातच कार्यक्रम सुरू झाले. मी दिवसभर तिथं असल्यानं दुसरं कोणी आवश्यक आहे असं नव्हतं. माझी साधना, वाचन त्या जागी निर्वेधपणे सुरू राहिलं. ध्यान मंदिरात मी राहायचं ठरलं तेव्हा तिथली व्यवस्था कशी असावी असा विचार चालला होता. मी सुचवलं की समोरच्या ब्लॉकमध्ये दारासमोर एक टेबल खुर्ची ठेवावी, म्हणजे मला ध्यान मंदिराकडे लक्ष ठेवून लेखन करता येईल. स्वामीजी म्हणाले, टेबल खुर्ची? बरं, बघू.
मी काय ते समजले. साधकानं अशा थाटात काम करू नये असा स्वामीजींचा विचार असावा. मी त्यानंतर पुन्हा तो विषय काढला नाही. दररोज किमान 5-7 तास माझं लेखन चाले. खाली मांडी घालून बसायचं आणि समोर एका लोखंडी ट्रंकेवर कागद ठेवून लेखन करायचं. त्याचवेळी समोरच्या उघड्या दारातून कोण येतं याकडे लक्ष ठेवायचं. हळूहळू मला असं लेखन करण्याची सवय झाली. 1995मध्ये मात्र असं बसून लेखन करताना माझा गुडघा आखडला, चालणं अवघड झालं. मग मात्र माझ्या ब्लॉकवरून मला एक फोल्डिंग टेबल आणण्याची परवानगी मिळाली. साधकानं आपलं काम करताना कसं राहावं, त्यात जरा देखील थाटमाट ऐशाराम नसावा असं अप्रत्यक्षपणे स्वामीजी सुचवत असत. भागेश्वर निवास, दुपारी 1 भोजनाच्या वेळी. स्वामीजी म्हणतायत, आज कशी आनंदात आहेस तशी आनंदात राहा. आपल्याला काहीही कमी पडणार नाही. जे म्हणशील ते मिळेल. पण कालच्यासारखी जर निराश झालीस, तुला नैराश्यानं ग्रासलं तर माझा हा उजवा हातच गेल्यासारखं मला वाटतं. मग नुसता डावा हात घेऊन मी काय करू? सुषमाताई म्हणतात, तसं नाही. तुमच्या माझ्या संवादाच्या मागच्या वह्या मी वाचते, त्यात तुम्ही अनेक वेळेला असं म्हटलंय की तू खूप मोठी होणार. पण लगेच मनात येतं तुम्ही उत्तेजन देण्यासाठी बोलता, ते खरं नसतं. हल्ली मला वाटतं पूर्वी जशी बरीच कामं हातून होत होती तशी हल्ली होत नाहीत. तुम्ही जे मोठं कार्य करू इच्छिता त्यात माझा उपयोग होत नाही. स्वामीजी म्हणतात, असं काही नाही. खूप काम केलं म्हणजे कार्य झालं असं नाही. पूर्वीपेक्षा तुझ्यावरचा इतर कामाचा ताण कमी करून एका विशिष्ट कामापुरतं, लेखनापुरतं तुझं काम मर्यादित केलंय. ते तू चांगलं केलंस म्हणजे झालं. नाहीतरी बाकीची मंडळी काही खूप काम करतात असं नाही. प्रत्येकाचं काम मर्यादित, तेवढंच तो करतो. एक मी सोडला तर बाकी कुणालाच असं खूप काम नाही. तसं तुला जे काम दिलं ते तू करायचं म्हणजे झालं. सुषमाताई म्हणतात, आता परवा जे थोडं आजारपण आलं, खूप थकव्यानं, तेव्हापासून अजून उमेदीनं काही करावं असं वाटतच नाही. रात्री प्रवचन देखील नको वाटतं, झोपावंसं वाटतं. हे काय तंत्र? स्वामीजी म्हणाले, हे मनाचं आहे का शरीराचं आहे ते पाहावं. सारखं पडून राहावंसं वाटलं तर त्यांना आळस वाढेल. मनानं खचता कामा नये, उभारी धरली पाहिजे. खूप काम केलं पाहिजे असं नाही. उगीच जास्त काम करून आजारपण ओढवून घ्यायचं नाही. आपलं काम तेवढं उत्तम करायचं.
ध्यान मंदिराची ही जी वास्तू निर्माण झाली आहे तिथं साधकांनी यावं, ध्यानधारणा, श्रवण करावं यासाठी आहे. तेव्हा सर्वांचं मोठ्या आनंदानं, प्रेमानं स्वागत व्हावं, त्याचबरोबर आपण सावधपणानं राहावं. स्वामीजींकडून सूचना आली. मुख्य रस्त्यापासून थोडं आत तिसऱ्या मजल्यावर हे ध्यान मंदिर तयार झालं. संपूर्ण इमारतीत राहणारी मंडळी फारच थोडी होती, त्यामुळे शांतता असे. तथापि ध्यान मंदिर म्हटल्यावर अनेक प्रकारची मंडळी वेळी अवेळी चौकशीसाठी येत. कोणी इथं प्रसाद भोजन मिळेल या कल्पनेनं येत. ध्यान मंदिरात केंद्राच्या दोन्ही वेळा सोडल्या तर मी एकटीच असे, म्हणून सुरक्षिततेच्या दृष्टीनं ध्यान मंदिर आणि स्वामी निवास या दोन्ही ब्लॉक्सना लोखंडी गजाची दारं बसवून त्याला लहान खिडक्या करवून घेतल्या. वेळी अवेळी कोणी आलं तर त्या व्यक्ती पारखून त्यांच्यासाठी दार उघडलं जाई. मला प्रथमपासून एकटं राहण्याची सवय असल्यानं मी सावध असे. त्यामुळे कधी वेडावाकडा प्रसंग फारसा आला नाही, तरी काही प्रसंग असे येत की त्यावेळेला नेमकं काय करावं याचा निर्णय विचारपूर्वक घ्यावा लागे. आज इथेच थांबूया. यानंतरचा 29वा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.